न्यूज भारती सादर करत आहे बातमीनामा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज 25व्या कारगिल विजय दिवसानिमित्त कारगिल युद्ध स्मारकाला भेट दिली. कर्तव्य बजावताना सर्वोच्च बलिदान देणाऱ्या जवानांना त्यांनी श्रद्धांजली अर्पण केली. प्रत्येक भारतीयासाठी हा दिवस खूप विशेष आहे. देशाच्या रक्षणासाठी प्राणाची आहुती देणाऱ्या वीर जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्याचा हा दिवस आहे, असं त्यांनी समाजमाध्यमावरील संदेशात म्हटलं आहे. कारगिल विजय दिनानिमित्त आज देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. यानिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सशस्त्र बलांप्रती कृतज्ञता व्यक्त करत आदरांजली वाहिली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार, केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी प्राणांची बाजी लावणाऱ्या शूर सैनिकांना अभिवादन केलं आहे. पुणे शहरासह जिल्ह्यात झालेली अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे झालेल्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करून बाधित नागरिकांना तात्काळ मदत करावी, आपत्तीच्या काळात सर्व संबंधित यंत्रणांनी समन्वयानं कामे करावीत, असे निर्देश केंद्रीय सहकार आणि नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी जिल्हा प्रशासनाला दिले आहेत. शासकीय विश्रामगृह इथं जिल्ह्यातील पूर परिस्थितीबाबत आयोजित आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी लोकप्रतिनिधी आणि उच्चपदस्थ अधिकारी उपस्थित होते. पूरबाधित क्षेत्रातील स्थलांतरित नागरिकांना आवश्यक त्या सुविधा देणं, आरोग्य तपासणी करणं, रोगराई नियंत्रणासाठी आवश्यक त्या उपाययोजना करणं, त्याचबरोबर विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान टाळण्याकरता पुराच्या पाण्यात खराब झालेले किंवा वाहून गेलेले दाखले उपलब्ध करून द्यावेत, असं सांगताना शहरात निर्माण झालेली पूरपरिस्थिती भविष्यात उद्भवणार नाही याबाबत दक्षता घेण्यात यावी, असंही मोहोळ म्हणाले. पुण्यातील घरांमध्ये शिरलेला गाळ, चिखल दूर करण्यासाठी युद्धपातळीवर मोहीम हाती घ्यावी, असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जिल्हा प्रशासनाला दिले आहेत. त्याचबरोबर यासाठी साफसफाई करणाऱ्या खासगी कंपन्यांची मदत घ्यावी, असंही त्यांनी म्हटलं आहे. नुकसानीचे तातडीनं पंचनामे करण्याचे जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश देखील त्यांनी दिले आहेत. पुणे शहर आणि परिसरात नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे सिंहगड रोड, संचायनी पुलाजवळील पाटील इस्टेट, एकतानगर, पुलाची वाडी आदी भागात पाणी शिरलं होतं. नीरा खोऱ्यातील धरणांच्या पाणलोट क्षेत्रात होत असलेल्या मुसळधार पावसामुळे वीर धरणातून नीरा नदीत गुरुवारी 61,488 क्युसेक विसर्ग सोडण्यात येत आहे. यामुळं नीरा नदीतील वाहणाऱ्या पाण्याची पातळी धोकादायक रेषेकडे चालू झाली आहे. वाढता विसर्ग लक्षात घेऊन नदीकाठावरील गावांना प्रशासनाकडून वारंवार सतर्कतेचा आणि सुरक्षिततेचा इशारा देण्यात येत आहे. श्रीलंकेत सुरू असलेल्या महिलांच्या आशियाई चषक क्रिकेट स्पर्धेत उपांत्य फेरीत भारतानं आज बांगलादेशचा 10 गडी राखून पराभव करत अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. स्मृती मानधनानं 55 धावा केल्या. बांगलादेशनं दिलेलं 81 धावांचं आव्हान भारतानं 11 षटकात पूर्ण केलं. रेणुका सिंग आणि राधा यादव यांनी प्रत्येकी 3 बळी घेतले. हा होता आतापर्यंतचा बातमीनामा. पुन्हा भेटू पुढील बातमीनाम्यात. तोपर्यंत नमस्कार.